हो हो. कोणत्या पुढच्या बाजारात सोडला ना गेल्या बा.
शंभर द्या ना.
ए भैया, काय सांगितले या पिल्ल्याचे?
हा, बोकड भेटतो बघा दोन हजारला.
पिल्ल्याचे काय सांगितले? हे का बोकड का पाट आहे?
हा, बोकड येते.
किती हजार?
दोन हजारला बोकड भेटतात.
दोन हजारला.
हा, पंधराशेला पाट भेटते.
बर, ह्याच्यात पाट कोणती आता?
ही पाट आहे,
हे काळी पाट आहे, हे तांबड पाटच आहे.
ही पाट येते.
हे पंधराशे पंधराशे का?
पंधरा पंधराशेला पाट भेटते.
बोकड दोन दोन हजार रुपयाला. मोबाईल नंबर सांग भैया,
हा,
मोबाईल नंबर सांग.
शहाण्णव तेरा ग्यारा झिरो चार ग्यारा.
हा, अरे पाटीचं दोन्ही कुणाला घ्यायचे असते तर किती द्यायचे?
दोन पाटी तीन हजाराला फिक्स भाव वाटतो बाया.
फिक्स भाव.
पंधराशेला पाट भेटते, दोन हजार बावीसशेला बोकड भेटतात.
हा, दोन हजार बावीसशे ला बोकड, पंधराशे ला पाट. पाहताय मित्रांनो, असे पिल्ले असते ते. मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला, डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. Ajit Chakre dairy farm बोल के, Ajit Chakre dairy farm YouTube पे डालो तुम, आ जाएगा. ए, किती रे भैया,
साडेचार लाख.
किती सांगितले यांचे?
दोन्ही साडे नऊ.
दोन्हीचे साडे नऊ. व्यापारी आहेस ना तू? मोबाईल नंबर सांग.
पंच्याण्णव अठरा एकोणऐंशी एकोणऐंशी ऐंशी.
बोल. पाहताय मित्रांनो, असं हे पूर्ण बाजार आहे. इकडे बी रोडवर लय बाजार भरल्या जातो, लांबूर बाजार असतो मित्रांनो.
टेस्टर चालू लाईनमध्ये करंट चेक करण्याकरता आवश्यक असे टेस्टर आणि कोणतेही स्क्रू कसण्याकरता टू वे असणारे, टू इन वन असणारे या चारही वस्तू.
हो का, हे असा शेळ्याचा हे संपूर्ण बाजार रोडवरती आहे मित्रांनो. बाजार नेकनूर हे सापडायची गरज नाही, सुप्रसिद्ध बाजार आहे ह्यो. तालुका जिल्हा बीड येतो याला.
चार.
आणि हायवे रोड टच बाजार आहे, त्याच्यामुळे काहीच कुणाला विचारायची गरज नाही किंवा सापडायची गरज नाही मित्रांनो. बाजार डायरेक्ट रोडवरच बाजार आहे. त्या अलीकडे शेळ्याचा आहे, तिकडे पलीकडे एक मिनिट दाखवतो तुम्हाला. तर त्या टावर दिसतंय त्या साईडला बैलाचा आहे, तिकडे गायाचा आहे. आणि त्या घराजवळ जे घर दिसतंय त्या घराजवळ जे आहे ते म्हशीचा असतो.
आजी शेळी कितीला घेतली? वीस हजार रुपयाला घेतली. पाट आहे का बोकड आहे खाली? बकर आहे. बर, पाहताय मित्रांनो, अशी वीस हजार रुपयाला शेळी घेतलेली आजीने. तो कोण आहे बकरी काय व्यापारी कोण आहे? व्यापारी कोण आहे? जबरदस्त भाव आलेला आहे शेळ्यांना आता.
अहो किती किलो आहे? वीस किलो येतं बघा मोकळं. ते- ते- ते दुकान असं वाट्यावर जरी कापलं आणि दिलं एक एक किलोवर बी तरी त्याचे तेरा हजार चौदा हजार रुपये होते.
व्यापारी किती सांगतात बकऱ्याचे?
साडे तेरा.
शेतकरी कितीला मागतात?
अकरा शंभरला.
अकरा शंभरला मागतात.
हा.
आज किती बकरे आणलेत तुम्ही? काय
आज अं, तेरा चौदा.
तेरा चौदा बकरे आणलेत.
हो हो.
किती विक्री झाले, किती शिल्लक आहेत?
आता तीन राहिले चौदा म्हणून अकरा ऐकले.
तीन राहिलेले, अकरा इकले.
हा, हे एक राहिलं मोठा.
ते मोठा एक राहिलाय. ह्याचे किती सांगतात मोठ्याचे?
याचे पस्तीस हजार.
पस्तीस सांगतायत. काय मागणी झाली?
हो.
कितीपर्यंत मागत होते?
सव्वीस हजारला मागते त्याला.
सव्वीस हजारापर्यंत मागणी. ठीक आहे. तुमचा व्यापारच असतो.
व्यापारच.
अजून कोणतं शिल्लक राहिलेले तुमच्याकडे?
नाही, हे एक राहिलं, हे मागला, हे बार त्याचं काय.
बारीक पिल्लू आहे.
हा, किलो आहे.
बर, कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
आम्ही आता हे आज नेकनूर, काल जामखेड झालं, उद्या कळंब.
नेकनूर, जामखेड झाला, कळंब. म्हणजे कळंब त्या साईडला बी असता तुम्ही?
हो.
कळंब बी करता. अजून कोणता करता?
मंगळवार मुरुड, बुधवारी वडवणी, गुरुवारी शुक्र आपलं साडेगाव आणि शुक्रवारी आराम.
मंगळवारी मुरुड करता. अच्छा, बुधवारी वरवणी, साळेगाव. आराम असतो शुक्रवारचा.
हो.
बर, तुमचं तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ओके.
राहणार कुठलचे सांगा.
नंबर मोबाईल माझ्याच लक्षात राहत नाही, एवढं शिकलेलोच नाही, त्याच्यामुळे ते नाव सांगू शकतो मी.
मग आता आता बरं, नाव सांगा. जे प्रेक्षक आहेत समजा पाहणार आहेत, तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं करायचं नेमकं? आता जर कोणाला घ्यायचे असतील.
मग ते तर नंबर मला कळत नाही, अडाणी आहे मी.
बरं चालतंय, काय अडचण नाही. तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब राठोड.
कोणतं गाव आहे आपलं?
येवता.
इडा यावता.
हा.
बर, तर पाहता मित्रांनो, त्यांचा बकऱ्याचा, फक्त बकरेच असतात का शेळ्या आणि बकरे दोन्ही असते?
बकरे बकरे.
फक्त बकरेच असते, शेळ्याचा नाहीत करत, फक्त बकरे बकरे.
हा, शेळ्याचं नाही करू. हा.
तर पाहताय मित्रांनो, आता व्यापाऱ्याकडे नंबर नाही, त्याच्यामुळं थोडीशी अडचण आहे. मोबाईल नंबर वापरत नाहीत ते. पाहताय असा ह्यो बाजार आहे. उद्या उद्या सकाळी.
हे काय सांगितले रे भाई पिल्याचे? दोन हजारांनी. पाटील बकरी.
पाटी चांगली पाटी दोन्हीची.
तर पाहताय मित्रांनो, व्हिडिओला फक्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अजून पुढचा बाजार देखील दाखवून मी. आणि व्हिडिओ लाईक देखील करायचं आहे. ते किती सांगितले रे भाई या शेळीचे? किती सांगितले याचे? वीस. खाली काय आहे? दोन्ही बोकडे. व्यापारी आहेस ना तू? मोबाईल नंबर सांग तुझा, ते युट्यूबला टाकायला.
नंबर
हा, मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव तीस दहा ब्याऐंशी बारा.
ठीक आहे. हिरापूरमध्ये बी असतोस ना?